गावातील अवैधरित्या दारूबंदी करण्यात यावी अन्यथा एकतीस मार्च पासून आंदोलन करणार, किन्ही गावकऱ्यांचा इशारा. लोणारपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावरती असलेल्या किन्ही गावामध्ये सर्रासपणे अवैधरित्या दारू विक्री होत असल्याने युवकांमध्ये दारू पिण्याचे प्रमाण वाढत असल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे गावकऱ्यांनी याबाबत पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देऊन गावात सुरू असलेली अवैध दारू त्वरित बंद करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली असून दारूबंदी न झाल्यास एकतीस मार्च पासून तीव्र आंदोलन करावे लागेल अशा प्रकारचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. किन्ही गावामध्ये सर्रासपणे अवैधरित्या दारू विक्री होत असल्याने गावातील युवक, प्रौढ व्यक्ती दारूच्या व्यसनाधीन झाले असून गावामध्ये या दारूमध्ये कुटुंबात भांडणे वाढत आहेत. यामुळे गावकऱ्यांनी सत्तावीस मार्च रोजी लोणार पोलीस स्टेशन गाठून गावातील अवैधरित्या विक्री होत असलेली दारू त्वरित बंद करण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन दिले आहे. एकतीस मार्च पर्यंत दारूबंदी न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा गावकऱ्यांनी यावेळी दिला. यावेळी गावातील बहुसंख्य महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. वृत्तसंकलन प्रणव वराडे, लोणार, बुलढाणा.